गतिमान शिक्षणातून समाज परिवर्तन हे ब्रीद ध्यानी धरत हजारोंच्या वर उत्कृष्ट खेळाडू घडवणारे, अप्रतिम टीचिंग मेथॉलॉजीला आपलेसे करणारे, भारतातील बेस्ट टीचिंग फॅकल्टी आणि सर्व स्पोर्ट्सशी संलग्न सुविधांनी उपयुक्त असणारे भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालयाचे शारीरिक शिक्षण महाविद्यालय, पुणे. चौकशीसाठी या फोन नंबरवर संपर्क करा. साहिल तापेकरी, eight five three zero eight two nine zero zero four, Rajendra Patil, nine nine two one six four seven nine two four. बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यांसाठी भारती विद्यापीठच्या या नावाजलेल्या शाखेमध्ये शिक्षण घेण्याची सुवर्णसंधी उपलब्ध. आजच भेट द्या व दोन हजार चोवीस पंचवीस या नवीन शैक्षणिक वर्षासाठी आपला प्रवेश सुनिश्चित करा. बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी बी पी ई एस तर ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांसाठी बी पी एड व एम पी एड आणि योग्य डिप्लोमा कोर्सेस उपलब्ध. ॲप्लिकेशन फॉर्म या वेबसाईटवर उपलब्ध.
तकदीरें तो क्या, टूटी शमशीरें तो क्या, टूटी शमशीरों से ही हो. कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह.
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह.